मराठवाड्यातील बडे नेते म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांची ओळख आहे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात त्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे पाच वेळा आमदार राहिलेल्या बागडे यांची राहणी अत्यंत साधी आहे वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून त्यांनी त्यांच्या सामाजिक आणि राजकीय प्रवासास सुरुवात केली ती आज तागायत सुरू आहे हरिभाऊ बागडे यांना राजस्थानचे राज्यपाल करण्यात आलेले आहे नाणा म्हणून परिचित असलेल्या बागडे यांच्या राजकीय या कारकिर्दीचा थोडक्यात घेतलेला हा आढावा नमस्कार आपण पाहताय विशेष खास तर मित्रांनो हरिभाऊ बागडे यांना नाणा म्हणूनही ओळखलं जातं सतरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्यांचा जन्म झाला औरंगाबादच्या चित्तेपिंपळ गावात त्यांचा जन्म झाला औरंगाबादपासून सोळा किलोमीटर अंतरावर हे गाव आहे बागडे हे शाळेत गेलेले त्यांच्या कुटुंबातील पहिलेच व्यक्ती आहेत सरस्वती भोन शाळेतून दहावी पास झाल्यानंतर त्यांनी वडील आणि भावाप्रमाणे शेती कामास सुरुवात केली अत्यंत साधी राणी ही सुद्धा त्यांची विशेष ओळख आहे पांढरा सदरा धोतर आणि डोक्यावर गांधी टोपी हा त्यांचा ठरलेला पोशाख पाच वेळा आमदार राहिलेल्या हरिभोंडी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आल्यापासून सामाजिक आणि राजकीय कार्यात स्वतःला झोकून दिलं शेतकरी असल्याचा त्यांना अभिमान आहे म्हणूनच त्यांच्या औरंगाबाद येथील घराला त्यांनी कृषी योग हे नाव दिलेलं आहे वयाच्या तेराव्या वर्षापासून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काम सुरू केलं संघाचं मुखपत्र असलेल्या साप्ताहिक विवेकमध्ये त्यांनी काम सुरू केलं ही एकोणीसशे पासष्ट एकोणसत्तरची गोष्ट त्यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईक यांच्या पत्रकार परिषदाही कव्हर केल्या एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर दरम्यान त्यांनी औरंगाबादमध्ये जनसंघासाठी पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून काम सुरू केलं आणि बाणीच्या काळात आर एस एस आणि जनसंघाच्या भूमिगत झालेल्या नेत्यांना मदत करण्याचं काम ते करत होते तसेच जनतेला आणीबाणीच्या काळात दररोज घडणाऱ्या घटनांचीही माहिती देत होते एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये बागडेंनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले त्यानंतर औरंगाबाद जिल्ह्यातील फुलंबरी मतदारसंघातून एकोणीसशे नव्वद एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार चौदामध्ये ते निवडून आले पंच्याण्णव ते सत्त्याण्णव दरम्यान ते मंत्री होते एकोणीसशे सत्त्याण्णव ते नव्याण्णव दरम्यान व नागरी पुरवठा मंत्रीपद देखील त्यांनी सांभाळत बागडे यांनी राजकारणात असूनही कधीच राजकारण न करता केवळ गुणवत्तेला महत्त्व दिले त्यानंतर दोन हजार चौदामध्ये राज्यात देवेंद्र फडणवीस सरकार आल्यानंतर ते विधानसभेचे अध्यक्षही झाले हरिभाऊ बागडे यांना कानाने ऐकायला येत नाही त्यामुळे नाना विरोधकांचं मुद्दाम ऐकत नसल्याचा विरोधकांकडून आरोप होत होता राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी विधानसभेत या त्याची वाच्यताही केली होती त्यावर आपल्याला कानाने का ऐकायला येत नाही याचा किस्सा त्यांनी सभागृहात सांगितला होता आणीबाणीच्या काळात माझ्याकडे सत्याग्रह काढण्याचे काम होते दर आठवड्याला मी सत्याग्रह करायचो दिवस रात्र फिरायचो ऊन वारा पाऊसही पाहायचो नाही डिसेंबर महिन्यातील कडक थंडीपासून त्याचा परिणाम माझ्यावरती झाला माझ्या कानात बदल झाल्यासारखे झाले व मी बेशुद्ध पडलो दोन तीन दिवस घरीच राहिलो दवाखान्यात गेलो नव्हतो त्यामुळे कानाच्या नसा बदल झाल्या हे माझ्या जिल्ह्यातील लोकांना माहिती आहे परंतु काही लोकांना हे माहिती नसेल आणिवाणीच्या प्रसंगाला आता पंचेचाळीस वर्ष झाली असं त्यांनी सांगितलं तर ही होती हरिभाऊ बागडे यांची छोटीशी माहिती याबद्दल तुम्हाला काय या वाटतं ते कमेंट करून